VeenaWorldचे सेल्स पार्टनर शहा ग्लोबल गेटवेचा थाटात शुभारंभ. VeenaWorldचे सेल्स पार्टनर शहा ग्लोबल गेटवेजचे उद्घाटन प्रिसिजन कॅमशाफ्टचे चेअरमन यतीन शहा यांच्या हस्ते सोमवारी करण्यात आले. यावेळी मयूर शहा, अलोक शहा, डॉक्टर ओजस शहा, सोनम शहा, आनंद शहा, चित्तरंजन शहा, जवाहर शहा आदी मान्यवर उपस्थित होते. Solapur आतील हॉटेल प्रथमच्या शेजारी हे कार्यालय सुरू झालं आहे. फीत कापून यतीन शहा यांच्या हस्ते या कार्यालयाचे उद्घाटन झाले. यावेळी यतीन शहा यांनी शहा कुटुंबियांचे कौतुक केले. टुरिझम वाढत आहे, त्यात VeenaWorldची फ्रँचायझी शहा कुटुंबाकडे आल्यामुळे नक्कीच आणखी व्यवसाय वाढेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
एंटायर शहा परिवारांना अ, खूप खूप शुभेच्छा द्यायच्या आहेत. आज VeenaWorldचं एक नवीन ऑफिस सुरू होतं Solapur मध्ये आणि दिस हे खूप जरुरी आहे इथं Solapur मध्ये, कारण आता अ, प्रवासी किंवा टुरिझम खूप प्रचंड वाढलेलं आहे आणि अशा वेळेस हे ऑफिस स्थापन करणं अतिशय अ, योग्य वेळ आहे असं मला असं वाटतं. अ, सोनमला ऑल the best, खूप खूप शुभेच्छा आणि मला असं वाटतं की this is a fantastic beginning and congratulations to all of you. तुम्ही सगळेच आहे. ही अशी एंटरप्राइझिंग फॅमिली Solapur मध्ये तुम्हाला कदाचित बघायला मिळणार नाही. सुपर.
वीणा वर्ल्डकडून जास्तीत जास्त टूर आमच्या माध्यमातून बुक करा आणि फिरण्याचा आनंद लुटा असे मत सोनम शहा यांनी व्यक्त केले.
प्रत्येक कुटुंबासाठी, कुटुंबातल्या प्रत्येकांसाठी वीणा वर्ल्डच्या अद्भुत सहली एक्सपिरियन्स करा आमच्याबरोबर. लवकरात लवकर बुकिंग करा. Thank you.
यावेळी VeenaWorldचे अमोल सलगर यांनी बॅग भरो निकल पडो असे आवाहन Solapurकरांना केले आहे.
नमस्कार, आज अ, आमच्या VeenaWorldच्या Solapurच्या नवीन ऑफिसचं ओपनिंग या ठिकाणी झालेलं आहे आणि Solapurकरांच्या सेवेसाठी, सर्व पर्यटक मंडळींसाठी हे ऑफिस या ठिकाणी आजपासून ओपन झालेलं आहे. सो लवकरात लवकर तुमची टूर बुक करा आणि पर्यटन सेवेचा अत्युत्तम आनंद VeenaWorld बरोबर तुम्ही घ्या. बॅग भरो निकल पडो.